आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या महाराष्ट्रात जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका निवडणुकींच्या हालचालीला प्रचंड वेग आलेला आहे. सगळेच पक्ष आता या निवडणुकीची जोरदार तयारी करत आहेत. काही प्रमाणात नेते सक्रिय झालेत, कार्यकर्ते सक्रिय झालेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळीकडे आता शुभेच्छांचे, इच्छुकांचे फलक लागलेले आहेत. कोण कोणाबरोबर जाणार, कोण निवडणुकीत उतरणार, कोण कोणाला पाठिंबा देणार याची चर्चा सुरू झाली असतानाच काल ठाकरे सेनेचा, शिवसेना ठाकरे सेनेची बैठक मुंबईत मातोश्रीमध्ये झाली आणि त्या बैठकीत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठाकरे सेनेचा हा निर्णय आगामी जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपंचायत किंवा नगरपालिका निवडणुकीत अतिशय मोठा ठरणार आहे. कारण गेले अनेक वर्षे, जे गेले 5-6 वर्षे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे एकत्र आहेत. त्यांनी विधानसभा, लोकसभा निवडणूक एकत्र लढली, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनसेला सोबत घेऊन लढण्याचा, म्हणजे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीच्या माध्यमातून या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पश्चिम महाराष्ट्रातील निवडणुका लढवण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काही ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा अनुभव चांगला नसल्याच्या तक्रारी या बैठकीत करण्यात आल्या. या आगामी निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोघांची युती होणार हे नक्की झालेलं आहे. त्यामुळं आगामी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसेना आणि मनसे एकत्र लढवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. याबरोबरच स्थानिक पातळीवर जिथं जमेल तिथं स्थानिक आघाड्यांशी युती करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत न जाता आपली ताकद दाखवण्याची हीच वेळ आहे. त्यामुळं मनसे, शिवसेना आणि स्थानिक आघाड्या अशी युती करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला आहे. या बैठकीला पक्षाचे नेते विनायक राऊत, माजी मंत्री चंद्रकांत खैरे, आमदार सुनील प्रभू, पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक दगडू सपकाळ, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, राज्य समन्वयक नवेज मुल्ला, उपनेते नितीन बानुगडे, राज्य संघटक नवेज मुल्ला, जिल्हा प्रमुख रविकिरण इंगोले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, शंभूराज काटकर असे अनेक मान्यवर उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे की शिवसेना आता मनसेबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकत्र असेल.
काँग्रेस किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाबरोबर नसेल, हा अतिशय महत्त्वाचा निर्णय पश्चिम महाराष्ट्रात घेण्यात आलेला आहे. या संदर्भात राज्य संघटक नवेज मुल्ला यांनी माहिती दिली की या बैठकीत या संदर्भातला स्पष्ट आदेश देण्यात आलेला आहे की आता मनसे आणि शिवसेना राज्य पातळीवर एक झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मनसे, शिवसेना आणि स्थानिक आघाड्या यांच्याबरोबर लढल्या जातील. स्थानिक आघाड्या करताना मात्र जिल्हा संपर्क प्रमुख यांनी एकत्र येऊन बैठक घेऊन त्या संदर्भातला अंतिम निर्णय घ्यावा असाही आदेश देण्यात आलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून होण्याची शक्यता कमी झालेली आहे, तसा स्पष्ट निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळं आता एकीकडं महायुतीच्या दृष्टीनं सगळे पक्ष, तिन्ही पक्ष एकत्र येत असताना दुसरीकडं महाविकास आघाडी मात्र आता स्वबळावर लढण्याचा एकूण प्रयत्न सुरू केलेला आहे. मनसे आणि शिवसेना युती ही महाविकास आघाडीत येण्यासंदर्भात काँग्रेस सध्या मनस्थिती दिसत नाही मनसेला सोबत घेण्याबाबत. यामुळेच कदाचित हा एक मेसेज शिवसेनेनं दिलेला आहे की आगामी निवडणुकीत शिवसेना आणि मनसेच एकत्र येणार, काँग्रेस किंवा शरद पवार गटाचा विरोध असला तरी. त्यामुळे आता उत्सुकता आहे की या संदर्भात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नेमकं काय होणार. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.